Sri Swami Samarth, शुभ संध्याकाळ सर्वांना. चला तर मग हा पहिलाच व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ मला डिलीट करायचा आहे, कारण त्यावर कॉपीराईट क्लेम आलेला आहे. कारण की या व्हिडिओमध्ये जेव्हा मी आदिलाबादच्या मॉलमध्ये गेले होते, तिथं गाणे सुरू होते. मला लक्षात नव्हतं की गाणे आपण सायलेंट करायला पाहिजे, तर त्यामुळं कॉपीराईट क्लेम आलेला आहे. चला तर मग परत मी हे व्हिडिओ शेअर करत आहे, कारण आठवणी राहतात ना, माहेरी गेले होते, इकडं तिकडं फिरले, त्याच्या आठवणी राहतात म्हणून. आणि चला, हे माझा भाचा आहे, त्याची कलाकृती पहा. ज्याने ज्याने पाहिलेला आहे त्यांनी पण लाईक करा आणि ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी पण लाईक करा. चला तर मग बालपणीचा खेळ आहे, कोणाकोणाला आठवतंय बालपण ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहत जा, मोठे व्हिडिओ पण पाहत जा. तुम्ही व्हिडिओ पाहत नाहीत, पाहिले तरी लाईक करीत नाहीत. लाईक करीत जा, व्हिडिओ पाहत जा. आपलं मराठी चॅनल आहे, स्वामी महाराजांची सेवा वगैरे सगळं असते, किचन टिप्स वगैरे. तर पुढं गेलं पाहिजे आपलं मराठी चॅनल. त्यामुळे तसे तर बरेच चॅनल आहेत, पण माझ्या चॅनललासुद्धा, परभणीतून चॅनल आहे हे, माझ्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा प्लीज. आपल्या चॅनलला सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केलं तर हे चॅनल पुढं जाणार आहे, नाही तर नाही. त्यामुळं तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तसं तर माझा स्वामी महाराजांवर खूप विश्वास आहे. ज्यावेळेस म्हणजे जेव्हा वेळ येईन तेव्हा आपल्याला बरोबर भेटणारच आहे. त्यामुळं विश्वास तर ठेवते, त्यासोबतच तुमचा सपोर्ट पण पाहिजे. चला, आम्ही आलो होतो आदिलाबादच्या डी मार्टमध्ये. काय आहे ते टेबल घ्या, काय घ्यायचं. हे बघा, इथं चूक झाली होती, त्यामुळं ही चूक दुरुस्त करण्यात आली. कारण जर व्हिडिओ डिलीट केली होती मी, पण काइन मास्टरमध्ये सेव्ह होता व्हिडिओ, त्यामुळं मी व्हिडिओ परत शेअर करत आहे. जर कोणी नवीन यूट्यूबर असतील तर त्यांनी अशी अजिबात चूक करू नका. ह्या चॅनलमध्ये माझ्या बऱ्याचशा चुका झालेल्या आहेत, तर मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या दरम्यान काय काय चूक झालेली आहे. नाहीतर आतापर्यंत माझं चॅनल मोनिटाईज झालं असतं. 4 वेळेस माझं चॅनल मोनिटाईजला पाठवून वापस आलेलं आहे. का आलेलं आहे काय नाही, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि माझ्यासारख्या चुका तुम्ही पण करू नका, कारण नवीन यूट्यूबरला माहिती नसते. ज्यांना यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे त्यांनी अगोदर यूट्यूबवर सर्च करून बघावं की यूट्यूबच्या म्हणजे नियम काय काय असतात ते. मला तर मी सहजच यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं, मला काहीच नियम माहिती नव्हते, पण आता मला सगळे नियम माहिती झालेले आहेत. त्यामुळं मी थोडं नियमानुसारच चालते. आणि कसं आहे, आता वेळ निघून गेल्यावर काही होत नाही असं म्हणतात. माझे 1,06,000 सबस्क्रायबर आहेत, तरी पण चॅनल मोनिटाईज झालं नाही. बऱ्याच ताईंचे कमेंट आलेले आहेत की तुमचं चॅनल मोनिटाईज झालं का, पेमेंट सुरू झालं का. हे पण मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ दरम्यान, तुम्ही जर कमेंट करून विचारलं तर. आणि मी जे चूक केलेली आहे यूट्यूबमध्ये, तुम्ही तशी चूक अजिबात करू नका प्लीज.
कारण नवीन जे यूट्यूबर असतात ना, त्यांना काहीच माहिती नसतं यूट्यूबविषयी आणि ज्यांना कोणाला माहिती असतं त्यांचं यूट्यूब छान चालतं. मला यूट्यूबविषयी काहीच माहिती नव्हती आणि नवीनवाल्यांनी अशी चूक अजिबात करू नका. मी जे चूक केलेली आहे ना, तशी चूक अजिबात करू नका. हे बघा, ही तर चूक मी केलीच आहे. पहिल्यांदा एक चूक झालेली आहे, आणखीन ही चूक केलेलीच आहे. हे व्हिडिओ होता, मला उगा आठवण म्हणून मी हे व्हिडिओ टाकीत आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती झालं पाहिजे माझ्या माहेरचं कसं आहे काय नाही, तेलंगणा कसं आहे काय नाही, त्यामुळं मी व्हिडिओ शेअर करीत आहे. चला तर मग, हे आदिलाबादचा मॉल आहे. आमचा आदिलाबाद नाही का, आता आमचंच म्हणणार आहे, कारण माझं बालपण तिकडं गेलेलं आहे, त्यामुळे मी आमचंच म्हणणार आहे. आमचं तेलंगणा, आमचं आदिलाबाद. ज्यांच्या त्यांच्या स्टेटचा त्यांचा त्यांना गर्व असतो. तसं तर आता मी महाराष्ट्रात राहते, पहिलं पण माझं बालपण तेलंगणामध्ये झालेलं आहे. इतकं छान नव्हतं बरं का पहिलं, असं काही नवीन सुविधा वगैरे नव्हत्या, पण आता खूप काही सुविधा झालेल्या आहेत. मी तर म्हणते आमची परभणी जी आहे ना, खूप छोटी आहे आदिलाबादपेक्षा. आदिलाबाद इतकं मोठं झालेलं आहे ना, खूप सुविधा झालेल्या आहेत, खूप छान असं झालेलं आहे. तरी पण आम्ही पूर्ण आदिलाबाद कधीच फिरत नाहीत. गार्डन वगैरे खूप छान छान ठिकाण आहेत. पहिलं शाळेत होतो तेव्हा स्कूल पार्टीमध्ये जात होतो, पण आता काही जाणं होत नाही. गेल्याच्या नंतर माहेरातून घराच्या बाहेरच निघत नाहीत आणि कधी फिरणार आहेत? तिथंच घरात गप्पा गोष्टी तेच होतात. आणि हे आम्ही सगळ्याजणी मिळून मॉल फिरत होतो आणि लेकरं पण खूप छान एन्जॉय केले. नुसतं पळू लागले होते, हे बघ, ते बघ, ते बघ, पण मजा येऊ लागली होती. खूप मोठा मॉल आहे. आणि हे पंखा पहा, मी तर हाफ झाले हे पंखा पाहून. पहिली वेळेस एवढा मोठा पंखा पाहिलेला आहे. खूप जागा अशी कवर होण्यासाठी पंखा आहे बहुतेक ते आणि पंखाच आहे बरं का. मी त्यांना विचारत होते, हे पंखाच आहे का? मी खूप पहिल्यांदा पाहिलेला आहे. इतका मोठा पंखा पहिलीच वेळेस पाहिलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं माझं माहेरचा आदिलाबाद, तेलंगणा? श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे मॉल आहे आदिलाबादचा. आम्ही चाललो आता घरी वापस. काय काय काय?
Bye guys.
Hi guys.
बघा मॉल.
बॅक.
चाललो.
काय झालं? हा, काय झालं का?
9669.
हं?
ए ग.
ये ग गाई गोट्यात, बाळाला दूध द्या वाटीत, बाळाची वाटी चिवताईची, चिवताई गेली रागाने. आमची हानी रडायली, हानी रडायली. बघा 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 कशी. माहेरून आल्याच्या नंतर मी गंगाखेडला आलेली होते, कारण माझी पुतणी दिलेली आहे आणि त्यांनी बोलवलं होतं या म्हणून. मग तिथं गेल्याच्या नंतर त्यांच्या घराच्या जवळपास जे देवस्थान आहेत ना, त्यांनी देवस्थानला दाखवलेले आहेत आम्हाला. बालाजीचं मंदिर आहे, व्यंकटेश आहे. हे बघा, मंदिर खूप पुरातन मंदिर आहे, खूप छान आहे. आणि तुळशी वृंदावन तर बघा किती मोठं आहे आणि खूप छान अशी हिरवीगार तुळस आलेली आहे. हे रथ आहे आणि आतमध्ये जे आहे ना व्यंकटेश गोविंदराजची मूर्ती आहे, इतकी मोठी आहे झोपलेली, जशी काय बालाजीला तिरुपतीला कशी आहे तशीच. आणि बालाजीची पण आहे. इथं एकमुखी दत्तात्रयाची मूर्ती आहे, एकमुखी दत्तात्रय, तुम्ही पण दर्शन घ्या. आपण त्रिमूर्ती पाहिलेली आहे, एक मूर्ती मी पण पहिल्यांदाच पाहिलेली आहे. इथं मूर्ती आहे बघा एकमुखी दत्तात्रय, हे म्हणतात एकमुखी दत्तात्रय. आतमध्ये गोविंदराज आहेत आणि गोविंदराजच्या पायापाशीच महालक्ष्मी आहे आणि बाजूला बालाजीचं मंदिर आहे. आणि इथं रेणुकादेवीचं मंदिर, संतोषी मातेचं मंदिर, शिवलिंग दाखवले, बरेच देवस्थान आहेत. आणि जनाबाई म्हणतात ना, जनाबाईचं मंदिर पण आहे इथं, खूप मोठं आहे. तिथं गेलो नाहीत कारण आम्हाला यायचं होतं, गाडीवर गेलो होतो आणि ऊन भरपूर होतं. दुपारच्या वेळेस गेलो होतो 12 वाजता. आम्ही जेवण वगैरे करून 4-5 वाजता निघालो. ऊन भरपूर होतं त्यामुळे आम्हाला लवकर यायचं होतं. इथं लक्ष्मी आहे बघा, त्यांच्या पायापाशी लक्ष्मी आहे पाय दाबत. आणि हे बालाजीची मूर्ती आहे. चला तर मग हे रेणुका देवीची जे मूर्ती आहे ना, असे म्हणतात या रेणुका देवीनं सत्य रेणुका देवी आहे, म्हणजेच आपल्या नवसाला पावणारी देवी आहे. आमच्या इनबाई सांगत होत्या की ह्या रेणुका देवीला जर नवस केला तर म्हणे पूर्ण होतो, साक्षात्कार देते देवी. आणि कसा साक्षात्कार दिलेला आहे तर व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, पण जर पुढं रील्स बाकी असेल तर तुम्हाला सांगते, नाही तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते.
खरंच लयच भयानक देवी आहे बरं का. रस्ता बघा कसं आहे जाताना आता. बापरे, पायऱ्या.
काही नाही पाहिजे, हळू नाही असं आहे काय?
मला तर बसूनच यावं लागतं.
कशाला बसून नाही. पायाला लचका देत नाही, असं उलट थोडंसं. असं आडवा पाय द्यायचा.
तर बघा ते रेणुका देवीचं जे साक्षात्कार आहे ना, त्यांना कसा आलेला आहे. त्यांनी चातुर्मास ओटी भरली होती म्हणे आणि 4 महिने ओटी भरली होती. शेवटचा जो दिवस राहिला होता त्या दिवशी म्हणे अशी लाईट गेली होती आणि संध्याकाळचा टाईम होता, पूर्ण अंधार झाला होता, वारं सुटलं होतं, परत लाईट गेलेली होती. मग जायचं देवीला कसं, त्या दोघी जावा जावा जात होत्या. तर त्या जावा जावा गेल्या म्हणे अंधारामध्ये आणि ह्या पायऱ्या चढून जायचं आहे बघा देवीला. तर त्या अंधारामध्ये गेल्या म्हणे आणि गेल्याच्या नंतर पूर्ण असं देवीचं जे मंदिर आहे ना, जी देवी आहे ना ती रेणुका देवी, अशी पूर्ण अशी चमक होती म्हणे देवीमध्ये, लकलक उजेड प्रकाश पडलेला. ह्या तर अगोदर घाबरल्या देवी बघितल्यावर. दोघी जावा जावानी ओटी भरल्या, ओटी भरून तशाच पळत आल्या, देवीचं दर्शन घेतल्या, पळत आल्या. मग त्यांना असा घाम आला. खाली आल्याच्या नंतर ते ब्राह्मण विचारलं म्हणे काय झालं काय झालं. मग ह्यांनी म्हणल्या नाही नाही काय नाही, अंधार असल्यामुळं आम्हाला थोडीशी भीती वाटली. मग त्यानंतर एकूण एकीला विचारू लागल्या म्हणे की ताई तुम्हाला काही दिसलं का ताई? ती म्हणती म्हणे तुम्हाला काही दिसलं का? मग त्यांनी सांगितलं म्हणे की मला तर देवी अशी लकलक दिसली, प्रकाश दिसला, देवीमध्ये पूर्ण अलंकार वगैरे असं दिसले, साक्षात्कार दिला देवीनं. मग त्या दोघी जावाईने एकूण एकीला सांगितलं, हो म्हणे मला पण दिसला. बघा त्यांची अशी त्यांना देवीनं असा साक्षात्कार दिलेला आहे. जर कोणी गंगाखेडमधून व्हिडिओ पाहत असेल तर नक्की त्या देवीला जाऊन या. जर तुम्हाला का तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर देवीला नवस करा, ओटी भरा आणि इच्छा पूर्ण करा. मी सुद्धा नवरात्रामध्ये जाणार आहे. तर ही गंगा आहे, इथं पिंडदान वगैरे करतात दहाव्याचे वगैरे. आणि आपले गोपीनाथ मुंडे साहेब आहेत ना, त्यांची समाधीसुद्धा आहे इथं. तर हे सगळे मंदिरात आम्ही दर्शन घेऊन झालं आणि हे शिवलिंग आहे बघा. आता आम्हाला घरी जाऊन घरी जायचं आहे. आणि मी तर नाही का खूप घामाघूम झाले होते, कारण उतार होता, चढ उतार होता. तर आता येत येत आम्ही काय केलो, मागच्या वेळेस सुद्धा एकदा इथं रस पेला होता आणि आता सुद्धा पेलेला आहे. आणि हे जे वेडा आहे थोडासा, ते मालक त्याला थोडंसं का साफसफाई करायला होतं आणि खायला वगैरे देतो त्याला. खायला वगैरे सगळेजण येता जाता देतात, त्यामुळं ते बघू लागलं होतं. मी म्हणलं थोडंसं त्याचा व्हिडिओ करून घेऊया. चला तर मग आता मी घरी जात आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि गंगाखेडमधून कोणी असेल तर देवीला नवस करा आणि तुमची इच्छा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.